Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी आवाहनाविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरीचा सण हा 3 दिवस चालतो, तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, तसेच त्या दिवशी गौरी घरामध्ये घेण्याचा मुहूर्त कोणता आहे, ज्येष्ठा गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त, अशी 3 दिवसाची ज्येष्ठा गौरीबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला हवी असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदाच तुम्ही पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश चतुर्थी झाली की 2-3 दिवसांनी गौराई घरामध्ये येत असते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, घरामध्ये सुखसमृद्धी आणण्यासाठी ज्येष्ठा गौरीचं पूजन केलं जातं. भाद्रपद शुक्ल पक्षातील अनुराधा नक्षत्रावरती ज्येष्ठा गौरीचं आगमन होतं आणि ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचं पूजन केलं जातं. मूळ नक्षत्रावरती विसर्जन केलं जातं. गौरी या ठरलेल्याच दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे 3 दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या गौराईचं माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं. म्हणजे गौरी ही आपल्या घरची 3 दिवसाची पाहुणीच असते, ती माहेरवाशिणी म्हणून येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौराईचं आगमन करायचं आहे. तर यंदा रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी ज्येष्ठा गौरीचं आगमन होणार आहे. अनेक कुटुंबामध्ये आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौराई बसवल्या जातात. अखंड सौभाग्यासाठी तसेच सुखसमृद्धी, समाधान, कल्याणासाठी ज्येष्ठा गौराईचा सण साजरा केला जातो. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये पहिल्या दिवशी गौराईचं आगमन, दुसऱ्या दिवशी गौराईचं पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौराईचं विसर्जन केलं जातं. गौरी म्हणजेच माता पार्वती ह्या भगवान शिवशंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. तर भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावरती ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केलं जातं. महाराष्ट्रामध्ये या सणाला महालक्ष्मी पूजन असं पण म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा केली जाते. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शिवशंकर यांची पत्नी पार्वती, या दोघींनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो. पण या दोघीमध्ये देवी पार्वती या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी अनेक घरोघरी गौरीचं आगमन केलं जातं. ज्यांना आपापल्या घरी गौराई आणायच्या असतात त्यांनी या शुभ मुहूर्तावरती आणाव्यात. तर गौरी घरात आणण्याचा शुभ मुहूर्त रविवारी 31 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजल्यापासून ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत असणार आहेत. मुहूर्त जरी दुपारपासून सायंकाळपर्यंत असला तरीसुद्धा असं म्हणतात की गौरी या दिवसभरामध्ये उन्हामध्ये घरामध्ये आणू नये. त्यामुळे शक्यतो सायंकाळी 4 ते 4:30 या दरम्यान तुम्ही गौराई घरामध्ये आणू शकता. बाकी तुम्ही गौराई आत घेण्यासाठी जी तयारी आधी करून ठेवू शकता. उगीचच घाई गडबड पण करू नये.
या दिवशी राहुकाळ म्हणजे अशुभ वेळ जी आहे तर ते 4:30 ते 6 वाजेपर्यंत असणार आहे. तर 4:30 ते 6 या राहू काळामध्ये कोणतंही शुभ कार्य करू नये. त्यासाठी तुम्ही या वेळेमध्ये गौराईचं आगमन करू नका. अगदी शांत प्रसन्न वातावरणामध्ये आनंदाने गौराई घरामध्ये आणाव्यात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौराईची स्थापना केली जाते, पण आमच्याकडे पूर्वीपासूनची परंपरा आहे, जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार आपण आपल्या घरामध्ये गौराईची स्थापना करायची आहे. काही जणांकडे उभ्या गौरी असतात तर काही जणांकडे केवळ मुखवट्याची पूजा केली जाते. काही ठिकाणी धातूच्या कोट्यावरती मुखवटा बसवतात, काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतीची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्रित बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावरती मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकाराने सजवतात. तर काही ठिकाणी नदीकाठचे 5 लहान खडे आणून त्यांची गौरी म्हणून पूजन केलं जातं. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याफारशा पद्धती पण बदलतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्हीही करू शकता. आता मी आमच्याकडे कशा पद्धतीने गौरीपूजन करतात त्याचप्रमाणे सांगत आहे. गौरी घरामध्ये घेण्यापूर्वी आपले संपूर्ण घर अंगण स्वच्छ असावे, कारण की आपण बाहेरून गौरी घरामध्ये आणत असतो. त्या दिवशी दारामध्ये छानशी रांगोळी काढावी, त्यामध्ये लक्ष्मीची पावले मात्र अवश्य काढावी, कारण की या दिवशी आपण छान असं गौराईचं स्वागत करायचं आहे. तसे तुळशीसमोर देखील आपल्याला रांगोळी आणि लक्ष्मीची पावलं काढायची आहेत, कारण की या दिवशी तुळशीपूजन करूनच तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये आणल्या जातात. त्यानंतर तुळशीपासून आपण गौरी घरामध्ये घ्यायचे आहेत. ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहे, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. त्याचबरोबर गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी पण करावी लागेल. एका स्टीलच्या पाटीमध्ये किंवा परातीमध्ये धान्य भरून घ्यायचं आहे. शक्यतो गहू घ्यावेत किंवा तांदूळ घ्यावेत. त्यामध्ये गौराईचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवट्यांच्या मध्ये आपल्याला छोटी घरातील देवघरातील गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. गौराईच्या डोक्यावरती एखादा नवा कोरा ब्लाऊज पीस किंवा वस्त्र टाकायचं आहे. गौराईला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी. त्याचबरोबर आपल्याला 3 विडे देखील ठेवायचे आहेत, 2 गौराईचे आणि 1 गणपतीचा. प्रत्येकी 2-2 जोडविड्याची पाने घेऊन त्यावरती विड्याचं साहित्य ठेवायचं आहे. खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं हे साहित्य तुम्हाला ठेवायचं आहे. गणपतीचा विडा तुम्ही पहिल्या दिवशी ठेवला असेल तरी ते नाही ठेवला तरीसुद्धा चालेल. तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जागा स्वच्छ करून तिथे पाट मांडायचा आहे. पाटाभोवती पण छानशी रांगोळी काढायची आहे आणि तिथे आपल्याला गौरी पाटावरती ठेवायची आहे. त्यासोबतच आपल्याला आरतीचं ताट पण तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, 2 निरांजन, अगरबत्ती, कापूर, दूध साखर, घंटा इत्यादी साहित्य असावं. आणि मग ज्यावेळेस आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत त्यावेळेस मग आपण ही गौराईची पाटी किंवा परात असेल तर ती बाहेर पाटावरती नेऊन ठेवायची. मग यावेळी आजूबाजूला स्त्रियांना बोलावलं जातं. कोणी 5 स्त्रिया आल्या तरी देखील चालतात आणि घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी आणि बाहेरील स्त्रिया आलेल्या स्त्रियांनी त्या गौराईची पूजा करायची असते. गौराईला हळदी कुंकू अक्षदा वाहून दूध साखरेचा नैवेद्य दाखवून आरतीने ओवाळलं जातं, धूप दीप ओवाळला जातो. त्याचबरोबर आपल्याला मागे जे तुळस आहे त्या तुळशीचं देखील पूजन करायचं आहे. तुळशीला पण हळदी कुंकू अक्षदा वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांनी हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपल्याला घरामध्ये ज्या ठिकाणी गौरी बसवायच्या आहे तिथली पण जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्हाला काही छोटं मोठं डेकोरेशन करायचं असेल तर ते पण तुम्ही आधीच करून ठेवू शकता. गौरी आत घेताना आपल्याला एका ताटामध्ये कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून ते आपण गौराई ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तर तिथेपर्यंत हात आपल्याला उमटवायचे आहेत. घरातील एखाद्या सवाष्ण स्त्रीने ह्या गौरी हातामध्ये घ्यायच्या आहेत. कोणा एका स्त्रीने कुंकवाचे हात उमटवत उमटवत आत यायचं असतं. गौरी घरात घेताना मात्र शांत न घेता घंटानाद करायचा आहे किंवा ताट चमच्याने वाजवायचं आहे. गौरी घरामध्ये आणायच्या आहेत आणि घरात येताना उंबरठ्यावरती ठेवलेलं धान्याचं माप जे आहे तर ते ओलांडून घरामध्ये यायचं आहे. आमच्याकडे एक माप उंबरठ्यावरती ठेवलं जातं. काही ठिकाणी धान्याने 8 भरून मापे ठेवली जातात, काही ठिकाणी एकच ठेवलं जातं. तर ही मापे जी आहे तर ते ओलांडून आतमध्ये प्रवेश करायचा आहे. गौराई घेतलेल्या स्त्रीने हात उमटवत असलेल्या स्त्रीमध्ये एक प्रकारचा संवाद होत असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं गौरी आल्या, त्यानंतर हात उमटवणाऱ्या स्त्रीने म्हणायचं कशाच्या पावली, त्यानंतर हिने म्हणायचं धनधान्य धनसंपदा पाऊस पाणी लेकरं बाळं. गौरी आत येईपर्यंत प्रत्येक वेळी वेगवेगळं म्हणावं. गौरी आल्या कशाच्या पावली, सुख समृद्धी शांती गुराढोरांच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली. तसेच आपण आपली काही इच्छा असेल, घरात कोणाचे लगीन व्हायचे असेल, नोकरी व्यवसायामध्ये कोणाला यश हवे असेल, एखाद्याला मूळबाळ हवे असेल तर ती पण इच्छा यावेळी बोलून दाखवतात. असं आपल्याला सर्व काही म्हणायचं आहे, कारण की त्या येताना सुख समृद्धी समाधान शांती ऐश्वर धनसंपदा सर्व काही घेऊन येत असतात. त्यानंतर गौरी घरात घेतल्यावर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूधदुभत्याची जागा इत्यादी गोष्टी दाखवल्या जातात. मग एकदा का आपण गौरी घरामध्ये आणल्या की गौराईची आरती करायची असते. त्याआधी गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर गौराईची आरती म्हणायची. दुर्गे दुर्घट भारी ही आरती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर घालिंग लोटांग म्हणत स्वतःभोवती एक प्रदक्षिणा आपल्याला घालायची आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. आलेल्या सर्व स्त्रियांनी हळदी कुंकू लावून प्रसाद घ्यावा, नमस्कार करावा. अशा प्रकारे आपण एकदा का गौरी आत घेतल्या की तुम्ही तुमच्या सवडीनुसार गौरी उभ्या केल्या तरी उभ्या करू शकता, हवी तशी सजावट देखील करू शकता. काही ठिकाणी पहिल्या दिवशी गौराई उभ्या केल्या जातात तर काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी गौराई उभ्या केल्या जातात. आमच्याकडे पहिल्या दिवशी गौराई येतात, त्यांची खणा नारळाची ओटी भरली जाते.
जसं की ब्लाऊज पीस, एक नारळ, तांदूळ, खारी खोबरं, हळकुंड, सुपारी याची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ओटी भरली जाते आणि दुसऱ्या दिवशी गौराई मोठ्या केल्या जातात आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केलं जातं. गणपतीच्या मूर्तीजवळच गौराईची स्थापना करावी. शक्यतो माहेरवासनीच्या हातूनच गौराईची स्थापना होते. तिला साडी नेसवली जाते, तिला सजवलं जातं. नव्या साड्या, छान छान दागिने, फुलांचे हार घालून गौराईला सजवले जाते. परंतु एकदा का gauri आत घेतले की सर्वात पहिल्यांदा लगेचच आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा असतो. पहिल्या दिवशी गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि या दिवशी विशेष करून शेपूची भाजी बनवली जाते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणतीही पालेभाजी बनवू शकता आणि हा नैवेद्य दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत आपल्याला असाच ठेवायचा असतो. मग दुसऱ्या दिवशी गौराईला सकाळी चहा किंवा चहा ठेवता छोट्याशा कपबशीमध्ये, तुम्ही गौराईसाठी चहा पण ठेवू शकता. मग 12च्या दरम्यान महानैवेद्य दाखवला जातो, जसं की पुरणपोळी असेल त्यावेळी मग ही भाजी असेल, भाकरीचा नैवेद्य उचलून त्या ठिकाणी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य जे काही तुम्ही पंचपक्वान्न बनवलेलं असेल तर तो नैवेद्य दाखवायचा असतो. मग दुसऱ्या दिवशी गौराईचं पूजन आपल्याला करायचं आहे. सकाळी साधारण 11:30 ते तुम्ही पूजा करू शकता, महानैवेद्य अर्पण करू शकता. तसेच आपण यावेळी जो काही फराळ बनवलेला असेल तो देखील गौरीपुढे ठेवला जातो, जसे की बेसनाचे लाडू असतील, बुंदीचे लाडू असतील, शंकरपाळी असेल, चकली असेल, करंजा असतील, अनारसे असतील इत्यादी पदार्थ बनवलेले असतील तर ते तुम्ही ठेवू शकता. महानैवेद्यामध्ये अनेक जण पुरणपोळी देखील करतात, काही जण पंचपक्वाने करतात, 16 प्रकारच्या कोशिंबीर, 16 प्रकारच्या भाज्या असे काही पदार्थ बनवतात. तुम्ही जो कोणता महानैवेद्य बनवला असेल तर तो शक्यतो केळीच्या पानावरती ठेवावा. त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. महाराष्ट्रामध्ये सायंकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. सुवासिनी एकमेकींच्या घरी जातात, सगळ्याजणी एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी एकमेकींच्या gauri बघण्यासाठी जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावरती गौराईचं विसर्जन केलं जातं. त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे सकाळी गौराईची आरती पूजा करायची आहे आणि त्या दिवशी सुताच्या गाठी बांधल्या जातात, म्हणजे दोरे घेतले जातात. त्या स्वतःमध्ये हळदी कुंकू, रेशमी धागा, सुकामेवा, फुले, झेंडूची पाने, बेलाची फळं, तुळशीपत्र, काशी फळांचे फूल, जास्वंदाचे फूल, हळकुंड, खारीक असे काही जिन्नस एक एक घालून गाठी बांधल्या जातात आणि मग त्या दोऱ्यांची पूजा करून ते गौरीसमोर ठेवले जातात. तिसऱ्या दिवशी गौराईला शेवयाची खीर किंवा कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तर त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी मग सकाळी आरती केल्यावरती गौराईची ओटी भरली जाते, कारण की या दिवशी त्यांचा निरोप असतो. खणा नारळाने ओटी भरली जाते किंवा या दिवशी सुवासिनींची पण ओटी भरली जाते. म्हणजे दोरे घेण्यासाठी किंवा हळदी कुंकवासाठी ज्या स्त्रिया येतील त्यांचे चिरमुरे आणि त्यामध्ये काही खोबऱ्यांचे तुकडे टाकून ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाने पण भरतात, ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार तुम्ही ओटी भरू शकता. तिसऱ्या दिवशी म्हणजेच 2 सप्टेंबरला आपल्याला गौराईचं विसर्जन करायचं आहे. तर या दिवशी अगदी सकाळपासून रात्री 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत तुम्ही गौराईचं विसर्जन करू शकता. त्याआधी सायंकाळी पुन्हा गौराईची पूजा आरती करून आपल्याकडे काही चुका झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला पुढील वर्षी गौराईला लवकर येण्याचं आमंत्रण देऊन निरोप द्यायचा आहे. गौराईचं विसर्जन करण्यापूर्वी आपल्याला मात्र एक मंत्र म्हणायचा आहे. सायंकाळी पुन्हा पूजा आरती झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. त्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणून अक्षदा टाकायच्या आहेत, त्यामुळे गौराईचे विसर्जन होतं. यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय मामकीम इष्टकामसमृद्धश्च पुनरपि पुनरागमनाच्च. हा मंत्र म्हणून अक्षता टाकायच्या आहेत. मग गौराईचा मुखवटा थोडासा आपल्याला हलवायचा आहे. अशा प्रकारे आपण गौराईचं विसर्जन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी गौराईचं जे काही साहित्य आहे तर ते हळूवारपणे काढून ते व्यवस्थित पॅक करून ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला महाराष्ट्रामध्ये गौराईचा हा 3 दिवसाचा सण जो आहे तर तो चालतो. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा.